नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC rajyaseva दोन हजार चोवीस आणि एमपीएससी मधून भरली जाणारी समाज कल्याण अधिकारी गट ब ही एक्झाम जी घोषित झाली आहे अठरा ऑगस्टला आणि एक आहे पंचवीस ऑगस्टला. ही एक्झाम अठरा ऑगस्टला होणार आहे, ही पंचवीसला. तर बऱ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कॉल मेसेजच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित होतोय की सर ही एक्झाम परत पोस्टपोन होणार का? परत याचा अर्थ असा, ही एक्झाम ऑलरेडी दोनदा पोस्टपोन झाली आहे. मराठा आरक्षण, S C B C S B C आरक्षण किंवा एन सी असू दे, ओबीसी मध्ये असू दे, ईडब्ल्यू एस असू दे किंवा वयाधिक असल्यामुळे असू दे, दोनदा पोस्टपोन करण्यात आलेली ही एक्झाम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे पुढच्या महिन्यात सप्टेंबर पंधरा पासून लागण्याचे चान्सेस आहे. आजच तुम्हाला माहिती असेल की विधानसभेची घोषणा पण झालेली आहे. साधारणतः सत्तावीस ऑक्टोबर पासून सप्टेंबर पासून तुम्हाला नाव नोंदणी करायची उमेदवारांना, म्हणजे या पदा या निवडणुकीसाठी. सो पंधरा सप्टेंबर पासून लागण्याचे चान्सेस आहे. आचारसंहिता हे सगळं लक्षात घेता एमपीएससी ही डेट बदलेल का? जर बदलायचा प्रयत्न केला तर ही एक्झाम कदाचित दिवाळीनंतर होण्याचे चान्सेस आहेत. हा पण मुद्दा लक्षात घ्या. दुसरं, समाज कल्याण अधिकारीची डेट आता पहिल्यांदाच बरेचसे बदल करून ही डेट फायनल झालेली आहे. आता या डेट एमपीएससीने फायनल करताना विचार करायला पाहिजे होता की या डेटला अजून कोणत्या एक्झाम आहेत का? तर यस, या डेटला या पंचवीस तारखेलाच एक्झाम आहे, ती म्हणजे I B P S क्लर्कची exam आहे. I B P S क्लर्कची exam आहे आणि या अठरा ऑगस्टच्या डेटला आर आर बी क्लर्कची एक्झाम आहे. मग या ठिकाणी फॉर्म भरणारे जे मुलं आहेत हे मुलं वेगळे असू शकतात का? असू शकतात, पण काही कॉमन पण असू शकतात. तुम्हाला माहिती आहे की गेल्या वर्षभरातून किंवा गेल्या काही वर्षापासून बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. सो विद्यार्थी वर्ग हा जी एक्झाम येईल त्या एक्झामला फॉर्म भरतो आहे का? कारण गेली दोन तीन चार वर्षापासून अभ्यास करून जर एखाद्या एक्झाम मध्ये त्याला जर यश मिळत नसेल तर साहजिक आहे तो विद्यार्थी आता सगळेच फॉर्म भरतोय. युपीएससीचा फॉर्म भरणारा विद्यार्थी युपीएससीचा आता mpsc combine पण देतोय. एमपीएससीचा फॉर्म भरणारा विद्यार्थी एमपीएससी कंबाईनचा सरळ सेवा पोलीस भरती सुद्धा करतोय. तर साहजिक आहे हा विद्यार्थी याचे सुद्धा फॉर्म भरण्याचे चान्सेस आहेत. मग अशा विद्यार्थ्यांचं नुकसान आहे. जर त्या विद्यार्थ्याने दोन्ही एक्झामचे फॉर्म भरले, दोन्ही एक्झामची तयारी करतोय, अभ्यास करतोय, पुस्तक घेतले, दोन्ही एक्झामच्या फीज पण भरल्या आहे, मग मात्र एक्झाम तो एकाच एक्झामची एकाच परीक्षेची म्हणजे एकाच पदासाठी देऊ शकतो, हे चुकीचं आहे. हा विद्यार्थ्यावरती अन्याय आहे. पण याची खबरदारी त्या संबंधित स्पर्धा परीक्षा समितीने घेतली पाहिजे होती, एमपीएससीने घेतली पाहिजे होती, आयबीपीएसने घेतली पाहिजे होती, सरकारने घेतली पाहिजे होती, पण असं काही घडलं नाहीये. हा अन्याय नेहमी स्पर्धा परीक्षांचा किंवा या विद्यार्थ्यांवरतीच नेहमी टाकला जातो. आता निश्चित काय होणार आहे, मग एक्झामची डेट बदलणार का? या संदर्भात आजच्या लोकसत्ताला माननीय सुवर्णा खरात एमपीएससी सचिव यांनी दिलेली मुलाखत, यांनी दिलेली माहिती, आपले प्रतिनिधी म्हणून त्यांना भेटलेले, त्यांच्याशी झालेली चर्चा आणि तिसरा मुद्दा एमपीएससीने नुकताच काढलेलं नोटिफिकेशन, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. एक्झाम कधी होणार आहे थोडक्यात लक्षात येईल. बरेचसे राजकीय अधिक राजकीय पुढारी असतील, नेते असतील, त्यांनी बरेचसे लेटर पाठवले. बघा, हे एक लेटर आहे आदरणीय रुपाली चाकणकर मॅडमांचं आहे, त्यानंतर निलेश लंके सरांनी पण पाठवलेलं आहे. आता लोकसत्ताला हे लेटर आहे, त्यामध्ये सांगितलंय की एमपीएससी मध्ये एमपीएससी सचिव काय म्हटल्या, एक्झाम घेण्याबाबत काय म्हटलं ते पण आलेलं आहे. ही आयबीपीएससी न्यूज आहे, आजची न्यूज आहे, सोळा ऑगस्टची न्यूज आहे. त्यानंतर पुढे बघितलं तर आयबीपीएस ह्या एक्झाम, आता सुवर्णा खरात मॅडमांचं म्हणणं असं आहे की आमचं आयबीपीएसशी बोलणं चाललेलं आहे. काय आयबीपीएससी बोलणं चाललेलं आहे? आयबीपीएससी बोलून काही उपयोगच नाही, कारण आयबीपीएसनी एक्झामच्या डेट जानेवारी चोवीस मध्ये डिक्लेअर केल्या होत्या. त्याच्यानंतर एमपीएससीने तीनदा, ही तिसऱ्यांदा डिक्लेअर केलेली एक्झामची डेट आहे. सो एमपीएससीनेच याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे होतं. आयबीपीएस यात काही लक्ष घालणार नाही किंवा डेट बदलणार नाही, कारण आयबीपीएसच्या ऑनलाईन एक्झाम आहे, त्यांचे सेंटर बुक असतात, त्यांनाही काही करता येत नाही, त्यांच्याकडे भरपूर कारण आहे. सो त्या डेट तर काय चेंज होणार नाही. मग आता यांच्या म्हणण्यानुसार काही मुलांचा आता बघा दोन मत मतांतर तयार झाले, दोन वर्ग आहे मुलांचे. एक वर्ग म्हणतो की एक्झाम पोस्टपोन झाली पाहिजे, एक वर्ग म्हणतो की एक्झाम पोस्टपोन व्हायला नाही पाहिजे. का नको? कारण आयबीपीएसचा तयार करणारा वर्ग हा तुलनेने एमपीएससी एमपीएससी तयारी करणारा विद्यार्थी इकडे कॉमन कमी भेटतो. दुसरं की एमपीएससी मधून तयारी करणारा वर्ग मोठा आहे, अडीच लाख विद्यार्थ्यांचे फॉर्म आलेले आहे राज्यसेवेसाठी. या अडीच लाख विद्यार्थ्यांचे एक्झामसाठी ते विद्यार्थी गावाला एका शहरात जाऊन थांबले, तिथला रेसिडेन्स असेल, तिथला फूड असेल, तिथल्या सगळ्या गोष्टी मॅनेज करता इकॉनॉमिकल खूप त्यांनी बर्डन केलेलं आहे, फार खर्च करून ठेवला आहे. आता जर एक्झाम परत पोस्टपोन होत गेली तर विद्यार्थी निराश होऊ शकतात. म्हणून एक वर्ग असा म्हणतो की एक्झाम व्हायलाच पाहिजे, एक म्हणतो की नाही नाही आम्ही आयबीपीएसचा फॉर्म भरलाय, सो आम्हाला दोन्ही एक्झामची फीस भरली, दोन्ही एक्झामची तयारी करतोय, आम्हाला एक पाहिजे, एक पद पाहिजे, मग ऑप्शन आम्हाला दोन्ही पाहिजे, एक्झाम पोस्टपोन करा, आठवडा दोन आठवडे केलं तरी चालणार, असं काही वर्गाचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. आता हे विद्यार्थ्यांचे हे दोन गट आहे. बघा, काहींचं म्हणणं असं की पंचवीस ऑगस्टला आयबीपीएस क्लर्कची जर एक्झाम आहे तर त्या दिवशी कर्नाटक पीएससीने त्यांची एक्झाम पोस्टपोन केली आहे, मग कर्नाटक राज्य जर त्यांची एक्झाम पोस्टपोन करतो तर आपण महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे, असे काही मुलं म्हणताय. आता पुढे थोडक्यात मी तुम्हाला घेऊन जातो. आयोगाचं म्हणणं काय मी तुम्हाला सांगितलं, यात दोन मत प्रवाह तयार झाले, कर्नाटकने पुढे ढकलले म्हणून आमची पुढे ढकला असे म्हणणं आहे. पण आता डायरेक्टली शेवटच्या प्रश्नाकडे येतो घेऊन तुम्हाला की एमपीएससी एक्झाम कधी होणार आहे या संदर्भात नुकतंच काही मिनिटांपूर्वी एमपीएससीने नोटिफिकेशन दिलेलं आहे. बघा, आजचं नोटिफिकेशन तुम्हाला बघायला मिळत आहे, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन आहे आणि त्या परीक्षेच्या आयोजनाबाबत त्यांनी सांगितलंय. दोन परीक्षा आहे, कोणत्या तर ह्या बघा, ह्या दोन परीक्षा त्यांनी सांगितलंय. समाज कल्याण अधिकारी गट ब व इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब करिता संयुक्त चाळणी परीक्षेचे आयोजन अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. तसेच ही झाली पहिली एक्झाम. महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेचे आयोजन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले असल्याचे यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. आता त्याला दुजोरा दिला ह्या वाक्याने. त्या अनुषंगाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून स्पष्ट करण्यात येते की नियोजित परीक्षा प्रसिद्ध केलेल्या दिनांकास म्हणजेच अनुक्रमे अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येतील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता याला कारण सुवर्णा खरत मॅडमने अजून एक कारण याला पण जोडलेलं आहे. ही एक्झाम पोस्टपोन आम्ही का करू शकत नाही? एकतर आम्ही दोनदा तीनदा ही पोस्टपोन केलेली आहे. दुसरा मुद्दा, अठरा ऑगस्टला एक्झाम आहे, आज सोळा ऑगस्टमध्ये आहोत आपण. विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट हातात आलेले, सेंटर हातात आली आहे, सेंटरवरती आम्ही क्वेश्चन पेपर ऑलरेडी पाठवून दिलेले आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी जो मॅनेजमेंटला लागणारा स्टाफ आहे, त्या ठिकाणी असणारे शिक्षक आहे, त्या ठिकाणी स्कूल आहे, यांच्याशी पूर्ण आमचं कम्युनिकेशन झालेलं आहे. सगळ्या गोष्टी रेडी आहेत. आता त्या सगळ्या गोष्टी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, एवढ्या पोस्टपोन करणं शक्य नाही. अडीच लाख विद्यार्थ्यांची एक्झाम घ्यायची पंचवीस ऑगस्टला. सो आत्तापासून एक महिन्यापासून आमची पूर्ण तयारी झाली आहे. क्वेश्चन पेपर प्रिंट आहे, काही प्रोसेसमध्ये आहे, म्हणजे पाठवण्याच्या प्रोसेसमध्ये आहे, काही पाठवले गेले आहेत. आणि त्यानंतर पुढच्या महिन्यात जर आम्ही पोस्टपोन केली तर गणपती उत्सव, गणपती उत्सवामध्ये शाळा कॉलेजला सुट्टी असते, आम्हाला स्टाफ मिळणार नाही, आम्हाला शिक्षक मिळणार नाही, एक्झाम कशी घ्यायची, कशी कंडक्ट करायची, हे पूर्ण मॅनेजमेंट करणं तितकंसं सोपं नाहीये. सो ह्या एक्झाम पोस्टपोन करणं आम्हाला शक्य नाही असं त्यांच्या बोलण्यात जाणवलं. सो विद्यार्थी मित्रांनो, असो आता जे आहे ते असो, तुम्ही अभ्यास करता त्याच्यावर जास्त ताण घेऊ नका, चर्चा जास्त करू नका. तुम्ही ज्या एक्झामची प्रॉपर तयारी करत होतात, झाली तुमची, त्या एक्झामला सामोरं जा, ती एक्झाम देऊन टाका, आपण नंतर नंतर बघू. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, सरकारचं, एमपीएससीचं, आयबीपीएसचं, तत्सम स्पर्धा परीक्षा बॉडीचं काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मात्र अभ्यास चालू ठेवा, तुमच्यावर आम्ही नेहमीच असतो. अजून काही अपडेट आल्या तर नक्की इग्नाइट अकॅडमीची टीम तुम्हाला देत राहील. बाकी कुठेच जाण्याची गरज नाही, ह्या चॅनल फक्त सबस्क्राईब करून ठेवा, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळत जातील. तुर्तास मी थांबतो. तुम्हाला या येणाऱ्या एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.